काय एवढ्या कमी कालावधीमध्ये एवढे गुलाल, म्हणजे नाही म्हटलं तर अकरा बिनजोडचे गुलाल, परत चार फायनलचे, क्वार्टर फायनलचे गुलाल, म्हणजे साधारणतः त्यानं एक वीस ते प- पंचवीस ते तीस गुलाल आता चालू घेतलेत.
आहेत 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 घेतलेत घेतले. आजपर्यंत त्याने गटाला बी कधी मार खाल्ला नाही.
बर
ही घेताना असं दिसत होतं की पाकी साधच आहे, एकदम साधं दिसत होता.
बर
याला कांबळ बिंबळ इतकी होती.
हम्म.
मग आमच्यातले जाणकार सगळं म्हणत होते की कशाला आणलं ही
कशाला आणली
हिंद केसरी बनवायचं की?
हिंदी केसरीची आहेत अपेक्षा यापासून, त्यापेक्षा आमची दुसरी एक लय मोठी अपेक्षा आहे.
हा. बर.
<laughs>
ती अख्ख्या महाराष्ट्राचीच अपेक्षा आहे बैलगाडी क्षेत्रातल्या प्रत्येकाला
आम्ही खोंडच त्यासाठी तयार केलाय
हा, कोण त्याच्यासाठीच तयार केलाय खास?
प्रत्येकाला
केवळ फक्त. आता काय माहित नशिबाई साथ होईल का नाही आमची इच्छा पूर्ण, पण आम्ही खोंड केवळ फक्त त्या गोष्टीसाठी तयार केलाय.
हा. हा. बर.
आम्हाला आमची दुसरी काय नाही इच्छा, त्या बैला संग एकदा पळून फक्त आम्हाला पुटच पाहिजे,
त्या बैला संग पळाल्यानंतर मिळेल.
बर.
दुसरं काय नाही.
कुठलं बैल आहे काय?
सगळ्यांचा लाडका आहे आमचा देव बकासूर, एकच इच्छा आहे, आम्ही खोंडच फक्त त्यासाठी तयार केलाय.
हम्म. हा, या- ज्यावेळेस तो गुलाल घेऊन येतो, घरी येतो, अं, त्यावेळेस काय आनंद असतो रे?
काय नाही, जास्त आनंद रडा येते त्याच्याविषयी.
मित्रांनो, म्हणतात ना लहान मुलांना म्हणजे अं, जास्त अटॅचमेंट असते आणि त्याच्या डोळ्यातनं पाणी येते, कारण अं, तेवढा जीव लावलाय त्यानं. हा.
जसं आईचं आणि मुलाचं नातं असतं ना, तसं आणि माझं आणि रुद्राचं नातं आहे.
बर.
जसा तो माझा मुलगा आहे तसा हाही माझा मुलगाच आहे.
बर, ऐकतो तुमचं.
सर्व ऐकतो तो. त्याला असं जास्त काय असं सांगावं पण लागत नाही. तो लहानपणापासूनच इथं असल्यामुळं कळतं त्याला सगळं बोललेलं हे असं.
बर. नमस्ते मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सपकाळवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, अं, ऋषी भाऊ सोनवणे यांच्या दावणीवरती आणि त्यांचं एक आदत वासरू आत्ता जस्ट घेतलंय. अं, नाव आहे त्याचं रुद्रा. खूप सुंदर पळतंय आणि चालू सीझनला आता अं, भरपूर गुलाल घेतय कंटिन्युअसली. चला तर मग त्याची मुलाखत चालू करूयात. नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल अं, वासराविषयी जरा माहिती सांगा थोडीशी.
ही वासरू आताशी पंधरा महिने चालू झालाय, पंधरावा महिना,
वय सांग.
बर.
चौदा महिने पूर्ण झालेले आहेत.
हम्म.
आतापर्यंत एक चार पाच जागेवर राहिलेला आहे.
बर. एवढा फिटनेस आहे आता इतक्या लहानपणीच, कशा पद्धतीने म्हणजे काय त्याचं पूर्ण देखभाल एकदम अं, खतरनाक काम आहे वाटते.
देखभालीचं काय नाद करायचं नाही, ते काका सगळे करतात.
हा.
हा,
बर. काय काय डाएट मध्ये काय काय असते, अं, कसं काय?
डाएट मध्ये त्याला सकाळ संध्याकाळ तीन तीन लिटर दूध आहे खिल्लार गाईचं.
अच्छा. हम्म.
बाकीचं काय खुराक भरपूर आहे त्याला.
अजून काय बाकी काय गोष्टी करताय ते पण सांगा प्रेक्षक.
आता सध्या चालू त्याला उडदाची डाळ आहे, शेंगदाणे पेंड आहे, एक दोन प्रकारचे दुसरे अजून पेंड आहेत त्याला.
बर. बर. कुठून घेतलेलं याला कसं काय?
ते ह्याच्यातनं खिल्लारवाडीतनं आमची दाजींनी दाखवलं होतं, तिथलं आहे
अच्छा. बर. अं, एक अं, आदत वयामध्ये चांगलं नाव करतंय, काय सांगाल?
करतोय.
आता फायनल किती झाली त्याची आतापर्यंत घेतले?
फायनल त्याच्या चार आहे, त्या तीन वेळा क्वार्टर राहिलाय, चार वेळा राहिलाय फायनलला.
बर. बर. कुठल्या कुठल्या मैदानात फायनलचा गुलाल घेतला?
जामखेडला राहिलाय, इथे काजडला राहिलाय, बरडला राहिलाय, बिनजोड त्याचे अकरा आहेत, एक बी हारला नाही.
बर. हम्म. बर. बर.
अकरा बिनजोड.
अकरा बिनजोड केलेली म्हणजे तुम्ही घ्यायच्या आधी बिन तुम्ही घेतल्यानंतर.
हा, एक बी नाही. नाही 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 आपण कोर घेतलं होतं वासरू.
अरे वा.
आपण आठ महिन्याचं घेतलं होतं.
कोर वासरू होतं.
बर.
हा, सहा ते सात आठ महिन्याचं वासरू होतं.
बर, म्हणजे बिनजोड मुंबईला पण का- आप इथं या भागात.
नाही नाही आपल्याच भागात इकडे, आमच्या तिकडे काजडच्या फाटीवर
बर. काय एवढ्या कमी कालावधीमध्ये एवढे गुलाल, म्हणजे नाही म्हटलं तर अकरा बिनजोडचे गुलाल, परत चार फायनलचे, क्वार्टर फायनलचे गुलाल, म्हणजे साधारणतः त्यानं एक अं, वीस ते प- पंचवीस ते तीस गुलाल आता चालू घ्या- घेतलेत.
आहेत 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 घेतलेत घेतलेत. आजपर्यंत त्याने गटाला बी कधी मार खाल्ला नाही.
बर.
कवचित एक दोन मैदान फक्त गटाला मार खाल्लाय.
हम्म.
सुरुवातीला पहिल्या मैदानापासून गट काढतोय, जाईल ते गट जाईल तिथं.
गट कंपल्सरी जाईल तिथं गट. बर.
उन्नीस बीस चालतंय आता, एवढं तेवढं वाईस पायऱ्यामुळे अडचणी येते त्या, दुसरं काय नाही.
अं, ज्यावेळेस पळ बघता त्याचं काय जाणवतं की बाबा कशा पद्धतीने पळ आहे बाबा, अं, वेग कुठं जास्त मिळतो सुट्टीलाच, अं, ते स्पीडनं ज्या स्पीडनं धावतो त्या स्पीडनं शेवटपर्यंत आहे का कसं?
वासरू इतकं शान आहे, त्याला दुसरा माणूस सगळ्यात लागत नाही.
हा.
आता तुम्ही बघता ह्याला दाव सगळ्यात नाही.
बर.
तुम्हाला मी सांगतो, खाली नेताना एकट्याने न्यायचा, एकट्याने झोपायचा आणि एकट्याने सोडायचा.
बर.
दोन माणसाचं मैदान होतं, मोर एका जणी धरायचा, खाली एकाने सोडायचा.
आता वासरू शहाणा आहे म्हणताय तुम्ही, पण त्याच आधीचा काळ अं, म्हणजे ऐकण्याजोग आहे तो सांगा जरा प्रेक्षकांना.
हा, आधीच आधीचा जर बघितला तर ते बशी जवळ सगळं कोण जात नव्हतं.
तापड होत. अच्छा.
आमच्या पलीकडे एक झाड आहे, एक पूर्ण महिनाभर त्या झाडाला बांधलं होतं.
बर. बर.
दोन दिवसाला दहावी तोडायचा आणि जवळ जर आला तर चेरी पाणी लाथा घालायचा, इतका येडा होता.
बर. बर. हा.
तिकडं जा की
पण ते कसं केलं, ते सवय लावत लावत हातावर आला बस.
आणि इकडं थोडं इकडं.
काय सांगू, काय केलं, काय काय केलं ते पण सांग.
काय जीवच लावावं लागतं, दुसरं काय करावं लागतं. हान मार करून तर ते येत नाहीत ना हातावर, हान मार करून येतच नाहीत.
हा. नाही. आता जी तापट वासर असतात म्हणजे खोंड असतात त्यांना कशा पद्धतीनं अं, हाताळलं पाहिजे, हँडल केलं पाहिजे काय?
कसं असतं, लय त्याला हानान मार करून वस्तू कुठली हातावर येत नाही.
बर.
त्याला काय करावं लागतं, जीवच लावावा लागतो.
हम्म.
सारखं गोंजरणं, सारखं त्याला आपलं
म्हणजे त्याला वाटलं पाहिजे की आपल्या कुठं तरी जवळचा माणूस आहे आपल्या काहीतरी.
जवळ एक जाणं. हा, अहो आणला होता तवा नुसता बघायचा लांबनच, मोठ्या झाडाला बांधला होता महिनाभर.
हा. बर. हा.
लय गरम, म्हणजे बोलायचं काम नाही, इतकं गरम.
हम्म. बर. तेव्हा पाडलेलं पण वाटतंय तुम्ही <laughs> दोघा तिघ.
पाडलं होतं, पाडलं आमच्या भावालाच पाडलं होतं.
हा.
ते घरच्यांचा लय विरोध होता, लयच गरम आहे, ही आहे ते आहे, पण काय
बर. ब्लड लाईन सांगा की कुठून घेतलाय त्याला, म्हणजे अं, कुठल्या अं, वळूची पैदास आहे वगैरे कसं?
ते ते चिकमहूद जे बसले का त्यांच्यापाशी डरकाळी हाणतो बघा सर्जा, त्या सर्जाचा हे पुढचा खोंड आहे.
अच्छा. बर. हम्म.
त्याची आई काजी खिलार लय दिखणी काय, त्याची आई बी दिखणी आहे आणि बाप बी चांगला आहे.
बर. हम्म. हम्म.
पण ही घेताना असं दिसत होतं की पाकी साधच आहे, एकदम साधं दिसत होता.
बर.
याला कांबळ बिंबळ इतकी होती.
हम्म.
मग आमच्यातले जाणकार सगळं म्हणत होते की कशाला आणले ही, ही
कशाला आणले?
सिम सिम सिमन्स वगैरे आहे.
काय उपयोगीच नाही. हा, सिमेंटचा हे आहे, पण मला माहिती आहे ना, आपला तेवढा अभ्यास बी नाही केला क्षेत्रातला.
हा. बर. हा.
आणि आपण एक चार पाच वासर घेतले, एकही फेल नाही वासर.
यापूर्वी अ, किती अ, खोंड वगैरे झालेत का म्हणजे?
एक दोन तीन वासरं होऊन गेलेले आहेत, पण त्यात आतला ही वस्तू आपल्याला लाभली चांगली.
अ, बर. बर. आणि अ, एकटाच अ, म्हणतात ना ते आता अ, घरात म्हणतात ना एक लाडाचं एकटा असल्यावर एकुलतं एक असल्यावर जास्त जरा हे असते, जीव असतं.
नाही नाही, एकटा एकटाच एकच ठेवलाय, एकुलता एक, त्यामुळे एकुलता एक ठेवलाय त्याला.
हा.
हा
एक अ, आता अ, मला वाटतं जामखेडला गुलाल घेतला त्यावेळेस कोणासोबत पडलेलं कसं?
घेतला. ती जालनाचा पक्ष होता,
जालन्यात. तिथं किती नंबर केलेला?
तिथं आम्ही चौथा केला.
चौथा नंबर केलेला. आदतचंच मैदान होतं का हो?
आदत आदत आदत
बर. आता कशा पद्धतीने नियोजन कसं करताय? आदतला पळवताय का ओपनच्या मैदानात पळवताय, कसं काय?
ओपनला बी त्यांनी दोनदा गट काढलाय. हा, ओपनच्या बी चांगल्या गाड्यात त्यांनी गट काढलाय.
ओपनला पण गट काढले. बर.
हा
ज्यावेळेस आता अ, सुरुवातीला जी जाणकार मंडळी होती, जी म्हणत होती की बाबा वासरू कांबळ वगैरे आहे त्याला, ती आत्ता काय म्हणतात, त्यांची काय म्हणजे काय प्रत
हा ते म्हणतात ऋषी ऋषी आहे <laughs> एवढे म्हणतात की
हा. हा?
नाही नाही, त्यांना ओळखूच येत नाही वासरू आता.
हा <laughs>
ओळखूच येत नाही. बर.
ते म्हणते ती नाही वासरू, ही दुसरं असेल.
ओळखू येत दुसरं.
बर.
त्याच्या लहानपणीचा फोटो जर बघितलं का नाही, लय लय साधा दिसायचा, पण ते आता तर तुम्हाला आता असा दिसतोय, अजून एक दुसरा होऊ दे की बघण्याजोगाच कोण होणार, लय देखणार.
हा. बर. बर.
ते असा इथं घरी शांत आहे.
हा.
हा हा पण ती झोपूस तरी सगळं शांत राहतो,
त्याचं काम मैदानात गेल्यावर त्याचं ती करतो.
बर.
काय नाही काही करत नाही, त्याला गरम करावं लागत नाही, काय नाही काय नाही काय नाही.
ज्यावेळेस वळवून फाटीला लावल.
हम्म.
त्याला आम्ही आजपर्यंत मला वाटते एकदाही फोक हाणला नाही मैदानात, हासाडाचा आवाज सगळं काढत नाही, डायरेक्ट नेलं की झोपतो आम्ही, ए डायरेक्ट झोपतो,
बर. डायरेक्ट झोपतो डायरेक्ट. बर. असं म्हणजे फाटी दाखवणं वगैरे
काय नाही काय नाही,
नाही नाही नाही,
असं काय?
फाटी सगळं आम्ही दाखवत नाही,
बर.
ज्यावेळेस छकड्याला झोपून त्याला फाटीला लावल, असा पकडल त्यावेळेसच त्याचं ते काम करतो.
हा.
त्याला खाली बी न्यावं लागतो, डायरेक्ट झोपला सोडायला.
ती एक चांगली शिकवण लावली म्हणावं लागेल तुम्ही. अ, फाटी वगैरे सरळ सरळ पळतोय का असं
सर
आजपर्यंत आजपर्यंत त्यांनी जसा पहिला फेरा
सोडणं वगैरे असं?
फाटीला सुद्धा शिवला नाही.
काढला का नाही तसा आजपर्यंत त्यांनी फाटी शिवली नाही, बाहेर सगळं गेला नाही, दोन्ही खान पोहतो बाहेरनं, दोन्ही खान बाहेरनं पोहतो, अजून तासाला शिवला नाही.
हा. बर. बर.
शिकवताना काय झालं, अं, लई इद्रा म्हणजे लई येडा होता, फक्त आम्ही भाऊ की काकाने आम्ही एकदाच आमच्या दुसऱ्या बैलावर झुपला एकदा घरच्या आवताच्या रस्त्याने चालवला आणि डायरेक्ट घोडीभर फेरा काढला, जी घोडीभर जी पळालं ती तसं ती बैलात पळतंय, बैलातच पळतंय ती.
हा. बर. बर. हम्म. म्हणजे असं काय नाही केलं की बाबा जास्त
नाही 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 नाही
की आधी चार महिने घरच्या बैला संग चालवलाय काय
अ, हा. बर.
काय नाही काय नाही काही नाही, डायरेक्ट तुम्हाला सांगतो एकदा चालवलाय
नाही. जे पळणारा बैल असतो ना,
हम्म.
आणि डायरेक्ट गोडी संग फेरा काढला, तसा जी पळतोय तसा खोंडच पळतोय.
डायरेक्ट गोडीसोबत फेरा बर. हम्म.
ते आमचे मित्र आहेत विकास ड्रायव्हर त्याचं एक शिवजी, त्यांची गौरी म्हणून घोडे त्यांनी शिकवलंय बा.
कंटिन्युअसली. बर. एक अ, म्हणतात ना ते अ, एक अ, लाडाचं बैल आहे, त्यामुळे बैल पोळ्याचे वगैरे मगाशी तुम्ही फोटोज दाखवले, व्हिडिओज दाखवले की अ, सर्व अ, जे मेंबर्स आहेत त्याचा किती जीव आहे रुद्रावरती?
लय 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 हा भरपूर आहेत. आता हे काजडचं आमचं गावचंच मैदान आहे शेजारी, त्यामुळे आता सगळी तिकडे गेली ती, आता तुम्हाला पोरं बघायला गावली असती बरीच पोरं.
अच्छा. बर. हा. भरपूर म्हणजे एक अ, प्रेम झाले त्याच्यावरती, जीव झाला.
लय लय प्रेम म्हणजे बोलायचं कामच नाही,
बर.
घरच्या महिला मंडळाचा सुद्धा भरपूर
लय लय. आणि त्याला सगळं कळतं,
बर बर.
सगळं कळत.
बोललेलं सगळं कळतं.
हा.
त्यांच्या मिसेसचं सगळं ऐकते.
बर.
तिचा खूप
काय बरं, काय म्हणजे काय सांगतात, म्हणजे घरातले मेंबर काय म्हणतात म्हणजे <laughs> मैदानात वगैरे जाताना वगैरे?
काय आता कसं आहे, लहानपणापासून आपण सांभाळतोय आणि त्यांना बी त्याचा जीव लागलेला आहे.
अच्छा. बर.
त्याच्यामुळं ती जर आपण मैदानावर घेऊन गेलो तर त्यांना दिवसभर करमत नाही, ती जागा मोकळी दिसती आणि ती म्हणेल तसं ती दिवसभर त्यांची देखभाल असते.
बरं. बरं.
आम्ही एकदा ड्युटीवर गेलो की त्याला चारा, पेंड, पाणी तेच बघतात सगळं.
हिंद केसरी बनवायचं की?
हिंद केसरीची आहेत अपेक्षा यापासून, त्यापेक्षा आमची दुसरी एक लय मोठी अपेक्षा आहे.
हा. बर.
<laughs>
ती अख्ख्या महाराष्ट्राचीच अपेक्षा आहे बैलगाडी क्षेत्रातल्या प्रत्येकाला
आम्ही खोंडच त्यासाठी तयार केलाय
हा. कोण त्याच्यासाठीच तयार केलाय खास?
प्रत्येकाला
केवळ फक्त. आता काय माहित नशिबाई साथ होईल का नाही आमची इच्छा पूर्ण, पण आम्ही खोंड केवळ फक्त त्या गोष्टीसाठी तयार केलाय.
हा. हा. बर.
आम्हाला हिंद केसरी सगळ्या अपेक्षा नाही.
त्याच्याकडे बघूनच हिंद केसरीपेक्षा
हा.
आमचा
मोठी खू आनंद त्या बैलासंग पळाल्यानंतर मिळेल.
आमची दुसरी काय नाही इच्छा, त्या बैला संग एकदा पळून फक्त आम्हाला पोटच पाहिजे, दुसरं काय नाही.
बर. कुठलं बैल आहे काय?
सगळ्यांचा लाडका आहे आमचा देव बकासूर.
हम्म.
एकच इच्छा आहे, आम्ही खोंडच फक्त त्यासाठी तयार केलाय, दुसरं काय नाही आमचं.
हा.
आम्हाला हिंद केसरीचं नाही, त्याने उद्या गुलाला घेऊ नाही घेऊ त्याचं नाही, फक्त त्या गायत पळायची एकदा तरी.
का हो दादा?
नाही आम्हाला ती <laughs> इच्छाच
इच्छाच आहे.
ती आवडच झाली हो
आहे.
हा.
की म्हणजे त्याचा
त्या बैलापासून आम्हाला नाद लागलेला आहे.
बर.
हम्म.
बर. अ, हम्म.
एवढा आता खोंड पळतोय,
तेवढी इच्छा लवकरच पूर्ण होईल हीच अ, आशा करूयात आपण.
तीच इच्छा आहे. एकच एकच तेच.
अ, आता सध्या अ, ज्यावेळेस मैदानात वगैरे घेऊन जातं त्यावेळेस अ, प्रेक्षकांची वगैरे काय प्रतिक्रिया असते त्याच्याकडे पाहिल्यानंतर वगैरे काय म्हणजे?
खोंड असा देख नाही ना, भरपूर आकर्षण करतो खोंड.
हा. बर.
खोंड आता तुम्ही बघताय, बघितलं का ते कान बिन एकदम मोर, की जसं माणूस येईल तसं हे करणार खोंड, ॲग्रेसिव्ह लगे लगे बैल काय असं गाडी जर इथनं गेली तरी बघणार ते
हम्म. म्हणजे ते अ, लगेच लगेच बघते ते, म्हणजे जरा थोडंसं एक. हा. अ, आता सध्या ज्यावेळेस पैरे तुम्ही करताय त्यावेळेस कशा पद्धतीने बैल वगैरे पाहताय, वासरू वगैरे म्हणजे समोरचा बैल वगैरे कशा पद्धतीने बघताय, म्हणजे काय पैरे कशा पद्धतीने करताय?
खोंड. आपण बैल मोर्चे बघताना चांगलेच बघतो, तर नव्याण्णव टक्के आम्ही दुसरा गिद्रा बैल घालत नाही ह्याला.
हा. हा.
आपलं गटाला उद्या मार खाऊ द्या त्याचा नाही काय विषय, पण चांगला बैल घालतो आपण घालताना.
बर. बर.
सरळ पळणार
हा, आणि आपल्याला म्हणजे ते पुण्याचे पांडाभाऊ गायकवाड, साहेबराव तात्या गायकवाड यांचं सहकार्य चांगलं
सरळ पळणार. बर. बर.
सहकार्य भरपूर.
असतं पायऱ्याला.
बर.
आणि
ती ह्या क्षेत्रात खूप दिवसापासून आहे.
बर.
त्यांच्याकडे बी आहेत आता दोन तीन बैल आहेत.
आता आदत वासरू घेतलं म्हटल्यावर थोडंफार अ, वायदी मागणं वगैरे होते होतात का प्रकार ते?
नाही वायदी तेव्हा आता काय होतंय प्रकार त्याचं काय तेव्हा वासरू पळून बी थोडं वासराला पायऱ्याला बी अडचण येते ते.
हा. बर.
हा, आता एवढं गुलाल एवढं वासरू दोन्ही खान पळतं, पण जेवढे बैल घातले त्याला वाढच पळतंय.
हम्म. हम्म.
वायदी देऊन बैल घातला त्याला वाढ पळतोय आपलं वासरू.
बर. आणि मेन म्हणजे अ, गट पास करते, जाईल त्या मैदानात गट पास करते.
गट गट जाईल तिथं गट आहे, जाईल तिथं गट आहे. आता वासरू मी जवळजवळ पंधरा वीस दिवस झाला आरामावर ठेवले.
हम्म.
काय होतंय बैल तसं मिळणार नसल्यामुळे राहिलं.
बर.
श्रीनाथ केसरीला बी चांगला पायऱ्या झालता, ती पावती टाकायच्या वेळेस कॅन्सल झाला.
हम्म. बर.
चांगलाच बैल झालता पण ते झाला कॅन्सल.
दादांकडे येतो मी. दादा काय आहे, कसं बघताय भवितव्य?
नाव सांगा तुमचं पहिलं.
माझं नाव दयानंद फडतरे.
बर, कसं बघताय भवितव्य रुद्राचं?
भवितव्य तर आता सध्या तर चांगलंच आहे.
हा.
येणारा काळ तोच दाखवून देईल सगळ्याला की आमच्या कष्टाचं काहीतरी चीज करेल.
बर,
चालतंय.
म्हणजे आत्ता कुठं तरी कष्ट घेताय, परिश्रम घेताय, ते एक ना एक दिवस तुमचं शंभर टक्के नाव करणार तो.
शंभर टक्के नाव.
आणि घरी तुमच्या ते अ, एवढ्या गायी आहेत आणि आता कपिला गाय आली, तिचा तर आशीर्वाद अ, द्विग म्हणजे डबल करणार ते शंभर टक्के.
बाकी काय अपेक्षा आहे?
बरोबर. अ, हा बंधू आहेत ऋषी भाऊंचे, काय अ, सांगाल रुद्राविषयी? असू दे, हातात ठेवा, काय नाही.
काय नाही, त्याचं लहानपणापासून आम्ही सगळ्यांनी जीव लावला त्याला.
बर.
आणि तो
ते लहानपणापासून सोबत आहेत.
हा.
हा सगळे
लहानपणापासून सोबत आम्ही. त्याला जाईल तिथं म्हणजे सगळ्यांचं ऐकतो तो.
बर.
त्याला जर गेलं, जरी गट पळून आला आणि त्याला म्हणलं ना बस खाली, तर लगेच बसणार ते.
हा. बर.
लय शिस्तीचं तर.
आणि मग शिस्त लई त्याला.
शिस्त आहे तेवढं. आणि बर.
हा मुलगा आहे माझा, त्याला खूप नाद आहे चैतन्य.
काय कसं काय?
काय आता सांगाल तेवढं कमीच आहे त्याच्याविषयी.
हा.
काय भरपूर पळतो.
इच्छा बकासूर सोबत पाहायचे. हा.
हा पळायचं.
हा. आणि अ, ज्यावेळेस तो गुलाल घेऊन येतो, घरी येतो, अ, त्यावेळेस काय आनंद असतो रे?
काय नाही, जास्त आनंद रडा येते त्याच्याविषयी.
मित्रांनो, म्हणतात ना लहान मुलांना म्हणजे अ, जास्त अटॅचमेंट असते आणि त्याच्या डोळ्यातनं पाणी येते, कारण अ, तेवढा जीव लावलाय त्यानं त्याच्यावरती.
नाही, ती लय लाडाच आहे, लय लाडाच आहे आमच्या इथे.
हा. मागं अजून मेंबर आहे, अ, समालोचक.
हा.
आम्हाला
रुद्राविषयी काय सांगेल?
आर्यन गाडी.
माझं नाव आर्यन गाडगे.
बर.
रोजराभर मी मैदानात जातो यांच्या आणि जमलं तर समालोचक म्हणून थोडा वेळ फुकराय पण बसतो.
बर. हा. बर.
आणि ऋषीभाई यांचा मला पूर्ण पाठिंबा आहे.
बर.
समालोचक म्हणजे तू बसत जा फुकरा आहे,
हे आमचा नियोजनाचा बादशाह आहे.
बर.
हे नियोजन करून देतात. ह्यांच्यावर मी मैदानात जातो. पण आता दहावीमुळं मी थोडंसं हे केलंय मैदान.
जरा घरातल्यांचं जरा, आणि ते करिअरसाठी महत्वाचं आहे. हा.
ते ते घडलं तर हे घडणार.
हा, त्याला म्हणलं आधी अभ्यास कर म्हणलं, नंतर
ते घडलं तर हे आहे सगळं. हा.
त्यांचं ते घडलं करिअर तर हे घडवता येणार आहे, नाहीतर काय उपयोग आहे
आहेच ते.
बर.
सोनवणी.
आता समजा अं, रुद्रा फायनल मध्ये आहे, जरा पोखरून दाखव तुझ्या भाषेमध्ये.
इकडं सुंदर गाडी फायनलला खालती पळा निघाली. सपकाळवाडीकरांचा ऋषीभैया सोनवणे सपकाळ सपकाळवाडीकरांचा आदतिक रुद्रा खालती पळा निघाला आणि त्याच्यावर निघाला पैलवान दत्ताभाऊ गायकवाड वडकी पुणेकरांचा राजा.
अ, सर्व नियोजन वगैरे महत्वाचे आहेत बैलगाडी क्षेत्रात. अ, कोण कोण असते नियोजन टीम मध्ये?
नियोजन मी स्वतःच करतो, मी स्वतःच करतो.
बर, तुम्हीच करता. आणि ड्रायव्हर कोण असते?
ड्रायव्हर प्रज्वल ड्रायव्हर गुणावरच, हिंदकेसरी ड्रायव्हर आहे.
बर. कशा पद्धतीने गाडी वगैरे कशी चालवतो काय?
गाडी एक नंबर आणतो, काय विषय नाही.
एक नंबरच, विशेष नाही.
त्याला म्हणजे सांगावं सगळ्यात लागत नाही, ते कुठे असलं मैदान किती येतो.
बर.
प्रज्वल खान एकनिष्ठ
एकनिष्ठ.
एकनिष्ठ.
बर.
एकनिष्ठ एक.
अं, तुमचा नंबर सांगा, म्हणजे जे कोण अं, आदत वासरं झाली किंवा ओपनची बैलं झाली तर ते अं, तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील, कॉल करतील.
माझं नाव ऋषिकेश शिवाजी सोनवणे, गाव सपकाळवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बर. हम्म.
माझा मोबाईल नंबर आहे नव्वद एकवीस झिरो बारा दोनशे शहाऐंशी.
बर. कशा पद्धतीने पैरे बघाल, म्हणजे समोरचा फोन आला तर काय?
पैरे काय आपलं ह्यो दोन्ही खांद पळतो, दोन्ही खांद बाहेरनं पळतो, पण
हा कुठल्या खांदी पळतो? दोन्ही खांदी. बर. पब्लिकला आलं तरी काय टेन्शन?
पळतो पळतो दोन्ही खांद, काय विषय नाही.
हां.
आणि लय शहाणा पण, आजपर्यंत कुठल्या गा बैलावर गाडी बांधून पळला नाही, मोकळाच पळतो.
हम्म. बर. हम्म.
ज्याला बी घातला त्याला वाढच पळलाय. फक्त काय नाही आपल्याला लय हेच नाही, फक्त गाडी आपली गुलाल राहिली एवढं फक्त आपली अपेक्षा आहे, दुसरं काय नसतं.
बर.
मग आमचा एक पडद्यामागचा हिरो एक लय मोठा आहे, ते आम्ही काय आता लगेच बाहेर काढणार नाही.
बर. बर.
एक लय मोठा हिरो बाहेर आहे, पाठीमागं असतं. म्हणजे त्या माणसाचं बोल एवढं कौतुक कमी आहे, तर त्यांचं नाव नाही घेत, त्यांचं नाव व्हायचं कसं आहे, चर्चेत आल्यानंतरच घ्यायचं व्हायचं, तर त्यांचं काय नाव घेणार नाही.
बर. हम्म. बर. बर.
सांभाळण्यामागचं बोलू.
हा
चालेल, शुभेच्छा राहतील आणि नक्कीच अं, येणाऱ्या पुसेगावच्या मैदानामध्ये आम्हाला दिसेल का?
यायचंय का?
नाही दिसणार आहे पुसेगावला शंभर टक्के,
शंभर टक्के पण. बर.
शंभर टक्के.
शंभर टक्के.
तिथे काय अपेक्षा राहतील पुसेगाव?
तिथं काय आता राहायची अपेक्षा आहेच किंवा दुसरं काय नाही, आम्ही ह्याच्याकडून अपेक्षा काय करत नाही, फक्त आमचा गुलाल झाला फक्त महत्वाचा, आम्हाला दुसरं काय नाही.
हा. बर. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. चल, नमस्ते ताई. काय सांगाल, अं, रुद्र ऐकतो सगळं तुमचं?
हो, जसं आईचं आणि मुलाचं नातं असतं ना, तसं आम्ही माझं आणि रुद्राचं नातं आहे.
हा. बर.
जसा तो माझा मुलगा आहे तसा हाही माझा मुलगाच आहे.
बर.
ज्यावेळेस आई मुलाला बोलते की नाही, सहा महिने तर तो आईला ओळखायला शिकतो लगेच.
बर.
तसं हाचही मला माझ्यासाठी हा मुलगाच आहे. ज्यावेळेस हा पेंड खात नाही त्यावेळेस मी त्याविषयी बोलते ना की लगेच तो पेंड खायला चालू करतो.
बर. ज्यावेळेस तो गुलाल घेऊन येतो घरी त्यावेळेस काय आनंद असतोय?
आता ते सांगताच येणार नाही, एवढा आनंद असणार आहे, ते मावणारच नाही, एवढा मोठा आनंद होणार आहे त्यावेळेस.
हा. म्हणजे ते शब्दा पलीकडे आहे.
शब्दा पलीकडे येतो आनंद.
बर.
आणि तो तो नसला ना तरी आम्हाला करमत नाही, काय नाही अजिबात.
काय? हम्म.
तर त्याची वाट बघत बसते मी यायच्या टायमिंगला.
बर. रुद्राच्या समोर हिंद केसरी लावलेलं बघायचंय का तुम्हाला?
येतंय बघायचंय.
हा.